समर्थ रामदास स्वामींचं साहित्य एवढं अफाट आहे की त्यांची इत अनेक लहान मोठी काव्य रचना या इतर प्रकरणे रचना या लिंकवर उपलब्ध आहेत. सो त्याच्यावर जर क्लिक केलं तर इथे कारखाने प्रकरण, बाग प्रकरण, आनंदवन भुवनी, तुळजाभवानी स्तोत्रे, अमुक तमुक भरपूर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. ते तुम्ही सगळ्यांनी जरूर बघावेत. आता समजा आपण इथे कोडीला गेलो तर इथे तुम्ही कोडं निवडू शकता आणि त्या कोड्याचा पुढे उत्तर इथे उपलब्ध आहे. सो ती कोडी फार सुंदर आहेत, त्याचे अर्थ तुम्ही ती कोडीही बघावीत आणि त्याचे अर्थही बघावेत. त्यानंतर तुम्हाला जर बघितलं तर इथे जाता येईल. त्यानंतर इथून गेलात तुम्ही तर परत इतर प्रकरणे साहित्याला तुम्ही जाऊ शकता. मग <clears throat> इथे समर्थांची पत्रे आहेत. सो इथे तुम्ही जर क्लिक केलं तर समर्थांची सर्व पत्र आहेत. राजधर्म, सेवक धर्म, भीमस्वामींना पत्र, शंभूराजांना पत्र, ते निवडलं की तुम्हाला ते पत्र इथे बघता येईल. परत या तीन लाईनवर क्लिक करून इतर प्रकरणेला जा. असे इथे अनेक ऑप्शन आहेत. समर्थांनी अनेक देवतांचे अभंग लिहिलेत. सो इथे देवतांचे अभंगला क्लिक केलं की इथे तुम्ही देवता निवडू शकता, श्रीराम, आणि मग त्यांच्यासाठीचे लिहिलेले अभंग तुम्ही निवडू शकता आणि मग तो अभंग तुम्हाला इथे खाली दिसेल. परत या तीन लाईनवर क्लिक केलं की इथे जा. इथे असंख्य भूपाळ्या पण आहेत. सो इथे तुम्ही क्लिक करा, देवतेनुसार भूपाळ्या आहेत. सो आपण श्रीराम सिलेक्ट केलं तर इथे समर्थांनी लिहिलेल्या भूपाळ्या तुम्हाला उपलब्ध आहेत. त्यानंतर परत इतर प्रकरणे रचनाला या आणि खरं तर इथे प्रचंड साहित्य समर्थांचं अभ्यासकांसाठी उपलब्ध आहे. आता इथे अप्रकाशित अमृतवाणी नावाची एक लिंक आहे. इथे तर अनेक प्रकरणं आहेत. तुम्ही जर इथे पाहिलीत तर अनेक प्रकरणं आहेत जिथे समर्थांच्या हे काही हिंदी रचना आहेत, काही कोडी आहेत, काही सद्गुरूविषयी आहे. सो आता आपण गणपती असं निवडलं तर त्याच्यात अनेक रचना आहेत ज्या तुम्ही इथे बघू शकाल. ती निवडली की त्यांचे छोटे अभंग, छोट्या ओव्या अशा त्यांनी खूप लिहिल्या आहेत, त्या तुम्हाला इथे उपलब्ध आहेत. इथून परत तुम्ही इतर प्रकरणेला जाऊ शकता. अप्रकाशित अमृतवाणीसारखेच स्फुट श्लोक आहेत. सो इथे तुम्ही जर बघितलं तर इथे अनेक, बघा मी खाली स्क्रोल करत जातो आहे. सो काहीशे श्लोक आहेत. सो त्यातला तुम्हाला जो हवा तो श्लोक तुम्ही निवडू शकता. ओवी आहेत आणि तुम्हाला त्या ओव्या बघता येतील. परत इथून इतर प्रकरणेला जा. त्यानंतर समर्थांचे स्फुट श्लोक, मगाशी आपण ओव्या पाहिल्या तशीच ही लिंक आहे. त्याचे अद्याक्षरानुसार ग्रुपिंग केलं आहे, इतके श्लोक समर्थांनी लिहिलेत. सो इथे क्लिक करा आणि मग किती त्यातले जर कुठला तुम्हाला श्लोक वाचायचा असेल तर तो तुम्हाला इथे जाऊन बघता येईल. म्हणजे समर्थांचे सग अनेक स्फुट श्लोक तुम्हाला अभ्यासाला उपलब्ध आहेत. ते वाचून ते तुम्हाला तुमच्या लेखांमध्ये वगैरे लिहिता येईल येतील. पुढे जाऊन परत आपण जर इथे आलो तर समर्थांच्या अनेक भूपाळ्या आहेत. सो तुम्ही इथे भूपाळ्यांना क्लिक केलं तर त्या मिळतील. आपण I think हे बघितलं भूपाळ्या. त्यानंतर उपदेशपर कविता आहेत समर्थांच्या, स्फुट समास आहेत, रामभक्तीपर रचना आहेत. इथे लोकगीते गोंधळ इथे जर गेलात तर इथे परत समर्थांच्या अनेक रचना तुम्हाला इथे दिसतील. त्यांच्या त्यांची डफगाणी आहेत, अमुक आहेत, त्यातल्या काही गोंधळांचे वगैरे इथे शब्दार्थ आणि भावार्थ देखील उपलब्ध आहेत. त्यानंतर परत इथे गेलात तर अनेक अन्य संहितामध्ये अनेक इथे रचना उपलब्ध आहेत. सत्संगाचं महत्त्व तुम्हाला हवं असेल तर ते इथे आहे. या रचनांचा जरूर तुम्ही अभ्यास करावात. परत इथे जर आलात, पदरचना आहेत त्यांच्या, जवळपास दोनशे पदरचना समर्थांच्या आहेत, त्या इथे उपलब्ध आहेत. आता त्यातली तुम्हाला हवी ती तुम्ही निवडा आणि ती पदरचना तुम्हाला बघता येईल. परत इथे येऊ शकता. अशा प्रकारे या इतर प्रकरणे आणि रचना याच्यावर समर्थांचं अफाट वाङ्मय उपलब्ध आहे. तर तुम्ही सर्वांनी जरूर ते वाचावं असं मी तुम्हाला विनंती करतो.